गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी पाणी लावलं होतं झाडांवर आणि मी गेलती धार काढाय. म्हणलं आता पाणी नेमकं कुठे गेले. काल मी इथं पाणी सोडलेलं ते डायरेक्ट दारात इथनं, तर हे फक्त एवढं राहिलं होतं. आता इकडं पाणी तर बंदच झाले. पुढं नळी जोडायची राहिली, पण पाणी यायचं बंद झाले, म्हणजे पाणी विहिरीत नसेल. आता इथं पाणी साचून राहिलं एवढं, पुढं काय पाणी गेलेलं नाही. त्या अश्विनीचा तिकडं मेकअप चाललाय. उठून इथनं एवढं भिजलं, ही पण भिजलं, पुढचं राहिलंय तेवढं. सकाळी सकाळी आणि कसं काय फुलं घेतली का नादच खोळ, लय फुलं आलेत. पाणी सोडलं का असली फुलं येते ती. बापू जाते निघून, दूध काढून आली ती दहा हे करायचं राहिले, किटली दूध वाटायचंय. आणि 2 मिनटं थांबा, आली मी. दूधच द्यायचंय तुम्हाला घालाय. पोरं शाळेत गेले ते ना, मग बापूंकडं दूध असतं. आणि मोटर बघून यावं होतं म्हणलं होतं आधी, कारण माहीत होतं विहिरीत आज थोडंसं पाणी होतं, काढलं होतं. त्यांची पाळी ना आबांची, त्यांच्या चुलत्याची आज उद्या, त्याच्यामुळं घरात काय चाललंय बघूया. बाहेरून जाऊन आली. गुरांना वाटतंय आमच्याकडं खाया टाकायचं ठेवून गेली घरात निघूनच. खाया आणायचं
चेत खायला आहे का नाही? त्यांना बी वाटतंय गेली काय ना चेत्या.
त्यांना आधी खायला आणून टाकून बापूंला दूध घालायला देते आणि मग बाकीचं काम करते, नाहीतर दूध मला चालत जावं लागेल. पोरं येते 11:30 वाजता.
मग काय
आणि ही तर कसं चाललंय, सगळा राडा आवरून किती धार काढायचा तेवढाच राडा खाली घेऊन ठेवलाय. हो, मला तर नकोच होत आहे नुसतं.
बारक्या
आणि काय चाललंय आज? चूल नाही पेटावता गॅसवर वांग, काय भानगडवर आज?
मग खारवांग करायचंय म्हणून गॅसवर.
खारं वांग म्हणून गॅसवर होय.
हा.
मग खारं वांग्याची रेसिपी दाखवायची राहिलीच की मी धार काढाय गेली तर.
काहीच नाही, खोबरं, कोथमीर, लसूण, शेंगदाण्याचा कूट, कच्च सगळं कच्च, धण्याची पावडर सौदा हा गावली.
हा, कढीपत्ता, धने पावडर होती की आपल्यात.
आणि असं तेल टाकायचं, ते भरायचं, त्यात तेल वाटायचं थोडं, सगळं मिक्सर बारीक करायचं सगळं तेल.
सगळा कच्चा मसाला घ्यायचा.
आणि तेल वाटायचं आणि मग वांग्यात भरायचं, थोडं वाटायचं किंचित, नाही मीठ फीट सगळं आधीच टाकायचं, हळद, जिरी, मोहरी.
मिठाचं वांग म्हणजे काय, फक्त त्याला लाल तिखट नाही लाल तिखट नाही टाकायचं.
आणि झालं आता हो का माझं मिठाचं वांग तर तयार.
तेलाच्या किटलीला झाकण लावा.
हा, मीठ टाकलं, सगळं टाकलं, आता हे टोपाला लावून ठेवा. झालं आता माझा हात धुते, मला तांबे दे. आणि इकडं गरम पाणी मांडलंय, गार पाण्याने दांडारत, गार पाण्याने दांडारत, त्याच्यामुळं गरम पाणी हंडा भरून आणला, मोटर चालू केली का ग?
तांब्या तांब्या धर. बंद करून आले मी, पाणी नव्हतं, मोकळी चालली होती.
होय बघा,
म्हणून तर दूध वाटायचं राहिलं ना, पण म्हणलं तुमची रेसिपी दाखवा तर तुम्ही त्या ह्याच्यात टाकले मिठाचं वांग. तुम्ही म्हणता आणि मिठाचं वांग माहिती असतं सगळ्यांना, पण आपलं चला काहीतरी सांगायचं तुम्हाला. होय आता रोजच
सगळ्यांना माहिती आताची कोण दोन वेळा आली या.
मग
पण आपलं कसं
छान असं सगळं भरलंय, खोबरं, शेंगदाण्याचा कूट, लसूण, कोथिंबीर आणि धना पावडर आणि कच्चा मसाला.
लसूण वाईट जास्त टाकायचं.
ते आपलं पानं हे नसतात का, ते असतं तुम्हाला माहिती आहे बऱ्याच जणांना. तवर आमचं बापूचा समाचार घेऊया.
बघू बघू.
दूधवत्ती बांधली तवर बसा, बोला चार शब्द लवाई तुमच्या.
आता काय बोलायसारखं राहिलंय का काय?
खाली बसून बोला, खाली.
काय झालंय काय झालंय काय नेमकं?
लयच अवघड झालं होय तुमचं, बोला.
लाईट येईल फटसुरने भाकरी टाकली एखादी.
लगेच भाकरीला बसणार आहे तुम्हीच, उरकान जावा.
<laughs>
आज मी उलट बोलती.
नाही नाही, चलू दे तुमचं उलट सुलट.
अरे चालायचं काय, अवघड टकोर खात जाऊ नको.
का
कशामुळं
मग आता उरक म्हणतोय तर तशी बोलते उलट.
उलट नाही, भाकरी टाकणार की लगेच खान जा अशी इच्छा.
हा, अजून चुलीला आवात नाही.
मी आवाज लगेच देणार आहे आता.
दिपट सुरने आवात नाही.
काय देऊ चुलीला ना?
हा, तुझं काय आज निघायचं?
चुलीला चुलीला.
चाललं आता.
आता घरची खवाळते ते आणि नीट राहत जा.
हा.
खाली बस, तू दिसा नाही, खाली बस.
बस खाली.
हम्म.
कोणच्या गावचा आहे तू?
राजेवाडीचा आहे, जामखेड.
राजवाडीचा ही जामखेड. आणि नीट राहा म्हणलं ह्याला, पदशीर राहत जा हो.
हा,
आणि काम जरा करीत जा, मोकार खायला टोकू नको. काय
आई बापाला त्रास
आहे बाप्पा, काम केलं तरी नाही म्हणते तर.
म्हणते ती.
जा.
कामच करीत नाही ना नाही म्हणतात. येड्यावानी करीत जाऊ नाही.
आणि ते
म्हणजे तू इकडे येतोय म्हणून नाही काम, तू येत जा पण काम करून येत जा.
नाही घरी. नाही, घरी विचारलं होतं, घरी विचारून आलं होतं.
कुठल्याही चुरून नाही आला तू.
नाही, आज आलत नाही मावशी.
हा, तुझ्या पप्पाला गेल्यावर फोन कराय सांग मला.
हा, दादाच्या करतो मग.
काय
केलता त्यांनी कालच.
नाही रात्री,
रात्री गेलता का त्या?
केलता, पण हे नेमकं काम करतोय का नाही बघायचंय, नाही तर बदकावायला नसत्या ह्याच्या पिंढऱ्या हाणायच्या बर का.
रात्र.
ना ना हा हा असू दे.
मला आणते तरी आधी झाडं कुठं झाले तर.
काय हवं बापू,
मग पिंढऱ्या हाणायच्या लाकडान त्याशिवाय नाही जमणार.
ते काय अन्याय होय?
अन्नाचं काय आहे, ह्यो सुद्धा खाईल रटन.
होय आत्या, ते काय अन्याय?
हा, लग्न करायचंय तुझं. हा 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 चला
होय, नाव आहे त्याचं ज्ञानेश्वर.
देवाचं नाव आहे त्याच्या गळ्यात माळ आहे ना, माळ आहे ना, दाखव.
असू द्या,
मटण खाते आता.
खातोय मग असू द्या, ते तसलं नका काय म्हणत जाऊ. हा, खरं बोलत जाऊ नका.
द्या, देऊ का दूध आता?
हा जाऊ दे.
खरं नको आहे बोलू.
हा दे दुधाचं दे मला, लाईट येईल नळाखाली जायचं, सायकल चालू करायचे.
चालली चाललं. गॅस थांबा कमी करून द्या मला.
कर ग पारस तुम्ही
आमच्या बापू रोज सारखी गडबडत असते, बदत नसतं बापूच आमच्या.
गाणं गाणं.
तुझं काय अश्विन?
अश्विनीकडे झाला आता.
अश्विनी ये घरात.
रोज आजच्यात बदल काय मला सुसाना.
दूध.
मी म्हणलं ही बाया कोण आली आमच्यात
तरी म्हणलं कोण का काय म्हणा ना मला.
काय झालं?
व्हिडिओ मध्ये दिसल्यावर काय वांगाळ झाली
हा.
काय झालं?
असती काय?
हो, तिला व्हिडिओ मध्ये धरलंय की मी, तुम्ही का टेन्शन घेताय हो का?
का धरली ती बाहेर ऐकते काय म्हणतोय ती
तुम्हाला तुमचं कसं आहे?
बापू
कसं या बाहेर ऐकत आणि बघा पिठाला बघा.
अहो बाहेर कुठं ती?
नाही नाही, तुम्ही म्हणता असं झालं तसं झालं.
नाही, आपली दळण दळाय जायचे अश्विनी.
अगं मी दळण 3-4 दिवस झाले टाकले गिरणी.
दळण नाही, काय न्यायचंय तुला?
काय नाही, तुम्हाला काय घेणं देणं?
हो, जा तुम्ही बाहेर, काही नेऊन द्या.
गाय मजा
पीठ जा घेऊन ये ह्यातनं लाकडीतनं.
नाही, मी दाऱ्या चाललो.
आणि मग तिला आणून दे दळण.
जा घेऊन या.
नाही, गाडी पोर गाडी
इथलं सगळंच न्यायचा.
कसं पाला वाणी.
नेली पोरांनी.
लोक ही समजी दोन चार गटुडी ती घेऊन जा, बाहेर बी आहे ती, तुला काय न्यायचं?
काय करू त्याचं नेऊन?
नेऊन ठेव घरात.
हो. ए दूध वाढ.
आली आली, तुमचं कालवाच बंद नाही, काय करू मग?
दुधान म्हणजे.
दूध घालाय जायचंय आज, पोरं गेली ना शाळेत, मग आता दूध घालाय कोण जायचं?
खाली आलं मिठाचं थोडं.
मला ती तांब्या दे इकडे अश्विन, चल.
लई कढई भरली.
हा आठ.
लागन ना. चला आता चूल पेटवा चालली तिकडं, गई मला हाका मारती या.
पातेल्यात करायचं की मग असं मोठं.
कुठं गेली? खाया टाकायचं ठेवून कुठं गेली मला?
नाही होईल की थोडं आड्याला वाढावं लागेल उलसं थोडं.
सगळा राडा ठेवलाय खाली घेऊन. चला आता हे आवारती पण गुरांना खायला.
जा.
आ आव आली आली. बापू काय हाका मारायला बंद करणार तर असू द्या. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अशा प्रकारे आमचं सकाळ सकाळ झाली.
काय करायचं?
तुमची कशी असते सकाळ कमेंट करून सांगा. आमच्यात रोज एवढाच कालवा असतो.
नाही, तुला बोलायचं असलं सोबत नाही तर राहून दे.
<laughs> कालवा म्हणजे काय सांगायच नको.
रोजच चालू असतं आमचं. बापू सहज बोललं तरी वाटतं भांडणं चालू असतं.
<laughs> तितकी कोणाची कोणाला वेळच लागत नाही हा.
मग काय?
अयो, आणि तिकडं गैनी कस काय गैवर मांडलाय.
लय मोठ्याने बोलतात.
चल बाया बाय, असू द्या. तर पटलं तर काहीतरी लाईक करा, कमेंट करा आमच्या बापूसाठी.
ज्ञानेश्वर जरा थोडा घेते.
आता पोर कधी यायची?